आप देख रहे हैं times 24 news.
वायगाव (हळद्या) येथे वैकुंठ चतुर्दशी आवळी पूजन निमित्त भक्तिमय कार्यक्रम संपन्न. विशेष प्रतिनिधी प्रमोद जिबट, समुद्रपूर. दिनांक 4 नोव्हेंबर 2025, वर्धा जिल्हा, समुद्रपूर तालुक्यातील वायगाव (हळद्या) येथे वैकुंठ चतुर्दशी निमित्त आवळी पूजन, भजन व काकड आरतीचा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी भूपाळ्या, भक्तिगीतांच्या वातावरणात झाली. श्री विनोद श्रावणे व शंकर धावडे यांच्या शेतात तसेच सिद्धी माता मंदिर परिसरात हरिपाठ भजन मंडळ, विनायकराव येवले, शिवशक्ती भजन मंडळ, लक्ष्मण धावडे, हनुमान भजन मंडळ, श्रावणजी चांभारे, श्री सावता भजन मंडळ, प्रमोद जिबड यांनी आवळी पूजन, भजन, भूपाळ्या व काकड आरती पार पाडली. भक्तांनी आवळा वृक्षाची पूजा केली. पारंपरिक श्रद्धेनुसार या वृक्षात भगवान विष्णू व भगवान शंकर यांचे वास असतो. विधित प्रार्थना, मंत्रजप व वृक्षाची प्रदक्षिणा यांचा समावेश होता. या दिवशी उपवास केल्यास मोक्षप्राप्ती होतो, असा समज आहे. कार्यक्रमाच्या शेवटी आरतीनंतर प्रसाद वाटप करण्यात आले व भक्तांनी पंगतप्रमाणे महाप्रसादाचा लाभ घेतला.